श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पवित्र असा श्रावण महिना चालू होत आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण एक से बढ़कर एक असे नवनवीन उपाय आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामधलं जे काही दरिद्रता आहे ती जावी, आपल्या घरात हमेशा सुख समृद्धी यांची भरभराटी होत राहू, यासाठी आपल्याला नवनवीन असे उपाय करायचे आहेत. उपाय अगदी साधे सोपे असतात आणि ते आपल्यासमोर देखील घरामध्येच करायचे असतात. कुठेही बाहेर जाऊन मोठी पूजा हवन करायची गरज नसते. पण या छोट्याशा उपायाने तुमचं अगदी जीवन बदलून जात असतं. रातोरात तुमच्या जीवनामध्ये एवढा फरक पडत असतो की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हे उपाय माहीत असणं आणि त्याची योग्य पद्धत तुम्हाला माहीत असणं हे महत्त्वाचं आहे. तर आजचा उपाय माता तुळशी संबंधीचा आहे. जर तुमच्या घराकडे सुद्धा तुळस असेल तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तुळस ही अत्यंत पवित्र आहे आणि भगवान विष्णू यांना ती अतिशय प्रिय आहे. जो कोणी तुळशीचा उपाय करत असतो किंवा तुळशीची पूजापाठ करत असतो त्याच्या जीवनामध्ये कधीच अंधकार किंवा दरिद्रताही येत नाही, असं साक्षात आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात तुळस ही असतेच. पण तुळशी संबंधीचे काही उपाय करून तुम्ही भगवान विष्णू यांना लवकर प्रसन्न करू शकता. तुम्ही खूप पूजापाठ करता, उपवास करता, तरी देखील तुम्हाला इच्छित असं फळ मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाही. तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये. तुमचं केलेली प्रत्येक कामंही बिघडत असतात आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तोटा सहन करावा लागत असतो किंवा तुमच्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नुकसान सहन करावं लागत असतं. तर यासाठीच आजचा हा उपाय तुम्हाला आता श्रावण महिन्यासारख्या पवित्र महिन्यामध्ये तुम्हाला करायचा आहे. श्रावणच महिना का, तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. पण श्रावणात केलेले उपाय जे आहेत ते लवकर फलदायी ठरतात, कारण श्रावणामध्ये आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण झालेली असते. आपलं घर हे आपण पवित्र केलेलं असतं. श्रावणामध्ये आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली असते. आपण या महिन्यामध्ये उपवास, आपण देवपूजा नित्यनियमाची जी आहे ती रोज करत असतो. पण काही लोकांच्याकडे नॉनव्हेज वगैरे असं होत असतं, त्यामुळे घरामध्ये कुठेतरी अशुद्धता निर्माण झालेली असते. पण संपूर्ण श्रावण आपण हा पाळत असतो, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे छान आणि भक्तिमय झालेलं असतं. त्यामुळे हा उपाय लवकर आपल्याला त्याचा परिणाम बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, उपाय अगदी साधा सोपा आहे आणि हा उपाय तुम्ही कोणीही करू शकाल. कोणीही म्हणजे अगदी घरातली छोटी मुलगीसुद्धा तुमची असेल ती हा उपाय करू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तिन्ही सांजच्या वेळेला तुमच्या तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीची तुम्हाला तीन पानं अगोदरच तोडून ठेवायची आहे, ती पण तुमच्या तुळशीची पानं तेव्हा तुम्हाला तोडायची नाहीत, अगोदरच तुम्हाला तोडून ठेवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला एक चौरंग किंवा एक लाल कलरचं वस्त्र तुळशीच्या समोर तुम्हाला अंथरायचं आहे. त्यानंतर ती पानं तुळशीच्या समोर तुम्हाला ठेवायची आहेत. लक्षात घ्या, पानांचे जे देठ आहे ते तुळशी मातेकडे आले पाहिजेत आणि त्या पानांवरती तुम्हाला हळदीचा एक एक टिक्का तुम्हाला लावायचा आहे. पहिला टीका तुम्ही लावला, त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला ते त्या दुसऱ्या पानावरती सुद्धा तुम्हाला एक टीका तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही तु तुळशीचा हळदीचा टीका लावताना त्यामध्ये तुमच्याकडे गंगाजल असेल घेतलं तर अतिशय उत्तम, नसेल तर गुलाबजल घेतलं तरी चालेल, ते नसेल तर तुम्ही पाणी घेतलं तरीही चालेल किंवा दूध घेतलं तरीही चालेल, पण दूध हे कच्चं दूध असावं. आणि त्यानंतर दुसरा टीका आहे तो तुम्हाला दुसऱ्या पानावरती तुम्हाला लावायचा आहे. दुसरा टीका लावताना तुम्हाला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र असेल, तुम्हाला जो येत असेल तो तुम्हाला बोलायचा आहे. जर कोणताच मंत्र येत नसेल तर ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या पानावरती तुम्हाला अजून एकदा टीका लावायचा आहे आणि त्या टीकेवरती तुम्हाला ओम तुळशी माते नमः तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर असा मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला त्या पानांना जे आहे ते निरंजन करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीकडे, तुळशी मातेकडे, भगवान विष्णूंकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही मनोकामना असेल, मग तुमचं घरावर चढलेलं कर्ज असेल, तुम्हाला खूप कर्ज झालं असेल, पैसा येन येत नाही आहे, घरातून जास्तीचा पैसा बाहेर जात आहे, तुमचं नशीब उघडत नाही आहे, भाग्याला तुमच्या गंज लागलेला आहे, तुमचं भाग्यच पुढे सरकत नाही आहे, तुम्ही आहे तिथेच आहे, तीन वर्ष झालं, चार वर्ष झालं, तुमच्यात काहीच प्रगती होत नाही आहे, उलट तुमची प्रगती होण्याच्या ऐवजी तुम्ही अधोगतीकडे जर जात असाल तर हा उपाय तुम्हाला नक्कीच केला पाहिजे. घरामध्ये सतत धान्य संपत आहे, घरामध्ये पैसा राहत नाही, धान्य राहत नाही, सगळं सतत संपत आहे. त्यामुळे तुम्हाला असा उपाय करून माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांच्याकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातलं दरिद्रता जावी, घरामध्ये प्रत्येकाला यश मिळावं, घरात सुखसमृद्धी नांदावी, घरातील अलक्ष्मी बाहेर जावी आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास यावा, यासाठी तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जो पहिलावाला पान आहे तो तुम्हाला नेऊन तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्ही धन ठेवता, जिथे तुम्ही सगळा पैसा नाणी अडका ठेवता, तिथे तुम्हाला तो पहिलावाला पत्ता नेऊन ठेवायचा आहे.
त्यानंतर दुसरावाला पत्ता जो आहे तो तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तिसरा जो पत्ता आहे तो तुम्हाला तुमच्या किचनमध्ये नेऊन अशा जागेवरती ठेवायचा आहे जिथं स्वच्छता असेल. मग एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवला तरीही चालेल. आणि पण अशा ठिकाणी ठेवा की जिथं तुमचा हात लागणार नाही किंवा अस्वच्छता असेल अशा ठिकाणी ठेवू नका. जिथं तुमचा हात लागणार नाही किंवा जिथं तुम्ही नॉनव्हेज वगैरे खात असाल तर तुमचा हात वगैरे लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवायचा आहे. थोडक्यात जिथं स्वच्छता आहे तिथं तुम्ही किचनमध्ये ठेवू शकता. त्यानंतर हा उपाय तुम्हाला दर आठवड्याला तुम्ही केला तरीही तुमच्या घरामध्ये बघा तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आणि पुढच्या वेळेस करताना तुम्ही याच पानांचा उपयोग केला तरीही चालेल, नाही केला तर पुढच्या गुरुवारी ही पाने तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहेत आणि नवीन तीन पानाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि माता लक्ष्मीकडे तुम्हाला अर्जी लावायची आहे की माझ्या घरामध्ये तुमची कृपा राहू देत, भगवान विष्णूंची कृपा माझ्यावरती होऊ देत आणि माझ्या घरावरचं जे काही संकट आहे ते सगळं टळू देत आणि सगळं काही कल्याण कर, माझ्या मुलाबाळांचं कल्याण कर, असं माता तुळशीकडे तुम्हाला गाऱ्हाणं मागायचं आहे. तर मित्रांनो, हा उपाय अगदी सोपा आहे आणि शास्त्रामध्ये लिहिलेला आहे. आत्ताच पंडित मिश्रा यांनी झालेल्या त्यांच्या कथेमध्ये सुद्धा हा उपाय सांगितलेला आहे. तर मित्रांनो, उपाय अगदी साधा सोपा आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की आजमावा, तुम्हाला नक्की फरक पडेल. धन्यवाद.